एक होते माकड आणि एक होता कोल्हा. दोघांची गट्टी जमली. एकदा ते दोघे जंगलातून हिंडत असताना त्यांनी एक बैलगाडी येताना पाहिली. तिच्यात ऊस, गूळ आणि दुधाचे मडके होते. ते पाहून कोल्हा म्हणाला, माकड भाऊ, या गाडीत काय आहे? काय छान खाऊ आहे रे. आपण तो मिळवू. आपण जरा पुढे जाऊ. गाडी आली की मी होवा असे ओरडत सुटेन. तू खोवा असे ओरड, म्हणजे गाडीवाला घाबरून पळून जाईल. ही युक्ती माकडाला पसंत पडली. गाडीजवळ आल्यावर कोल्हा कर्कश आवाजात होवा होवा असे ओरडत सुटला आणि माकड किंचाळत खोवा खोवा करीत सुटले. इथे भुते आहेत असे वाटून गाडीवाला गाडी तिथेच टाकून पळाला. माकड कोल्ह्याला म्हणाले, कोल्हे भाऊ, आपण इथेच खात बसलो तर गाडीवाला माणसे घेऊन येईल नि आपल्याला मारील. तर मी झाडावर चढतो. तू एक एक पदार्थ वर कर, मी तो झाडावर ठेवतो. मग मी तुला तुझा वाटा देतो. कोल्ह्याने ते सारे सामान वर धरले. माकडाने ते झाडावर ठेवले आणि ते केळी खाऊ लागले. कोल्हा बघतच राहिला. मग माकडाने केळी खाऊन साले खाली टाकली आणि म्हणाले, घे तुला केळी. मग ते दूध प्याले आणि मडके खाली टाकून म्हणाले, घे तुला दूध. मग त्याने ऊस खाऊन चिपाडे खाली टाकली आणि म्हणाले, घे तुला ऊस. नंतर त्याने गूळही खाऊन संपवला. ते पाहून कोल्हा भयंकर चिडला. झाडाला त्याने लाथा मारल्या, त्याची सालं काढली आणि तो निघून गेला. पुढे बरेच दिवसांनी कोल्हा गांधील माशांच्या पोळ्याजवळ बसलेला माकडाने पाहिला. तो म्हणाला, दोस्त, काय करतोस? कोल्हा म्हणाला, दोस्ता, माझे नशीब मी काही न करताच कसे फळफळले ते बघ. राजाने त्याची ढोलकी राखायला मला ठेवलंय, म्हणून हे ढोलके सांभाळत मी बसलोय. मग मला जरा ढोलके वाजवून पाहू दे, पाहू दे ना. छे छे, नावच काढू नको. ढोलक्याचा आवाज कानी पडला तर राजा मला उभा चिरील. पण दोस्ता, हे ढोलके कसे छान आहे बघ. त्यातून कसा गुगू मंजूळ आवाज येतोय ते. दोस्ता, मी वाजवीत नाही. मला नुसता त्याला जरासा हात लावून पाहू दे. मित्रा, तुला नाही म्हणणे अशक्यच आहे रे.
पण ढोलके अगदी हलकेच वाजव हो. असे म्हणून कोल्हा तिथून सटकला आणि एका झाडाआड लपून राहिला. माकडाने मोहोळीला हात घातला, मात्र गांधीलमाशा उधळल्या आणि त्यांनी चावून चावून माकडाला घायाळ केले. तेव्हा ते ओरडू लागले, मित्रा, ये रे ये, सोडव मला, मी मरतोय. कोल्हा म्हणाला, दुधाच्या मडक्याबद्दल हा मोबदला. फिरून माकड म्हणाले, मित्रा, मला वाचव. कोल्हा म्हणाला, उसाची चिपाडी मला दिलीस त्याचा सूड मी घेतोय. असे म्हणून तो दूर निघून गेला. पुढे बरेच दिवसांनी कोल्हा सुरणांच्या शेताजवळ राखण करताना माकडाने पाहिला. ते म्हणाले, मित्रा, काय करतोस? गांधीलमाशांची आठवण आता बुजली होती. फिरून माकड म्हणाले, मित्रा, ही कसली झाडं रे? कोल्हा म्हणाला, हा राजाच्या उसाचा मळा आहे. प्रत्येक ऊस कसा खाण्यालायक झाला आहे, म्हणून राजाने मला इथे राखणदार म्हणून नेमलंय. मित्रा, मला थोडासाच ऊस खायला दे ना. छे रे बाबा, भलतंच काहीतरी. राजाचा ऊस तुला कसा देऊ मी? मी तुला ऊसाचा तुकडा दिलेला जरी राजाला कळले तरी तो नुसता मला मारील असे नाही तर माझ्या पोराबाळांनाही ठार करील. मित्रा, एकच ऊस मला हळूच दे. मला आता धीर निघत नाही रे. माकड म्हणाले, आता तू तर अगदीच राहत नाहीस. देतो बापडा तुला एक ऊस. मग मी वाटेल ती शिक्षा सोशीन, करता काय? असे म्हणून कोल्ह्याने त्याला एक सुरण काढून दिला. माकडाने तो भराभर खायला सुरुवात केली. त्याच्या तोंडाला, अंगाला भयंकर खाज सुटली. त्यात तो होता जंगली सुरण. मग काय विचारता? मित्रा, मला वाचव, मी मरतोय रे. माकड म्हणाले, केळी खाऊन साल मला दिलीस ना त्याचे हे फळ, गूळ खाऊन टाकलास ना त्याचे हे फळ. असे म्हणून माकडाला तसेच सोडून कोल्हा निघून गेला. पुढे काही वर्षे गेली. माकडाच्या या आठवणी बुजल्या. एकदा कोल्ह्याला एका विहिरीच्या काठी बसलेला त्याने पाहिला. विहिरीच्या तोंडाशी सगळी कोळिष्टिके पसरलेली होती. माकडाने विचारले, मित्रा, काय करतोस रे? काय करावे? मला राजाच्या घरचे नेहमी काही ना काही काम करावे लागते. आमच्या राजकन्येची ही पालखी आहे.
तिला ती लग्नात आंदण मिळाले आहे. मी तिचा राखणे आहे. मित्रा, राजाघरच्या पालखीत बसायला मोठी मजा येत असेल नाही रे? मला जरा बसून पाहू दे की. छे छे, ते कसे होईल? राजाने पाहिले की तिच्यात कुणी बसले होते तर मला तो हाकलून देईल की. अरे, पालखीत बसल्याची खुंती काय दिसणार? मी अगदी हलकेच बसेन. बस बापडा, पण आताच कुणी बघायच्या आत बस हो. माकड त्या दाट कोळिष्टकांवर बसला. मात्र तो तोच तो विहिरीत कोसळला आणि बुडून मेला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.